मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवरती गरीब महिलांना मदत, त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्य व पोषणामध्ये बदल होण्यासाठी राज्य सरकारमार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरुवात करण्यात आलेली आहे. लाभार्थी निश्चित करण्यासाठी 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत अर्ज मागवण्यात आलेले होते, पण आता ही मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. यासह अनेक बदल ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्या पद्धतीचा, त्या आशयाचा GR हा तालुका पातळीवर तहसीलदारांच्या इकडे आलेला आहे. ज्यावेळी ही योजना सुरू झाली त्यावेळी जे काही नियम आणि अटी होत्या, त्यानंतर जे आता सुधारित बदल आलेले आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्याशी बोलणार आहोत.
गडहिंग्लज तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बाबत 28 जून 24 रोजी शासन निर्णय पारित केला असून त्यामध्ये 3 जुलै 2024 रोजी सुधारणाबाबतचा देखील सुधारित शासन निर्णय देण्यात आलेला आहे. त्यानुसार 21 ते 65 वयोगटातील विवाहित महिला, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला आणि त्या कुटुंबातील एक अविवाहित महिला पात्र आहे. याबाबतचे निकष त्या शासन निर्णयात दिलेले असून उत्पन्नाच्या दाखल्याची जी पूर्वी अट होती त्यामध्ये केशरी व पिवळे रेशन कार्ड धारक यांना उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही. तसेच आदिवास दाखल्याच्या बाबतीत देखील इतर कागदपत्र असतील तर अधिवास प्रमाणपत्र देखील सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. याबाबत तालुक्यातील तालुकास्तरीय सर्व यंत्रणांची बैठक काल गडहिंग्लज तालुक्यात पंचायत समिती येथे घेण्यात आली. त्यामध्ये BDO साहेब आणि CDPO साहेब यांच्यामार्फत अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि MSRLM बचत गटाचे जे प्रमुख आहेत त्या सर्वांना सूचना दिल्या असून आज तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी बीटनिहाय सर्व अंगणवाडी सेविकांचं प्रशिक्षण घेण्यात आलेलं आहे. या अर्जाचा नमुना देखील सर्व अंगणवाडी सेविका यांच्याकडे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच शहरामध्ये नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यामार्फत वार्डनिहाय जबाबदार कर्मचारी यांचे आदेश काढण्यात आलेले आहे. त्यांच्याकडे देखील अर्जाचा नमुना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सुधारित शासन निर्णयामुळे यामध्ये कागदपत्र जास्त सोपी प्रक्रिया केली असल्यामुळे त्याचबरोबर या अनुषंगाने तालुक्यातील सर्व आपले सरकार सेवा केंद्र, माही सेवा केंद्र चालक यांची कालच आम्ही बैठक घेऊन त्यांना आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. कुठल्याही केंद्रावरती कोणीही पैसे घेणार नाही याबाबत सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर त्याची पडताळणी देखील आम्ही करत आहोत. यामध्ये ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका यांना ग्रामपंचायत कार्यालयातच उपस्थित राहून ग्रामसेवक आणि अंगणवाडी सेविका हे एकत्रितपणे अर्ज प्राप्त करून घेणार आहेत आणि ते प्राप्त झालेले अर्ज ते मोबाईल ॲप आहे, मोबाईल ॲपवरनं देखील त्यांना भरता येणार आहेत किंवा आपले सरकार सेवा केंद्रातून देखील भरता येणार आहेत. गडहिंग्लज तालुक्यातील जे पात्र महिला लाभार्थी यांना आवाहन करण्यात येते की आपण ग्रामीण भागातील असाल तर आपल्या अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक यांच्याशी ग्रामपंचायत कार्यालयात संपर्क करून आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर करावेत. तसेच शहरी भागामध्ये वार्डनिहाय नगरपालिकेमार्फत जे अधिकारी नेमलेले आहेत त्यांच्याशी संपर्क करावे आणि यामध्ये कुठे आपली फसवणूक होत असेल किंवा कोण जादा पैसे किंवा नियमात बसत नसणारे पैसे कोणी आकारत असेल तर तात्काळ प्रशासनाशी संपर्क करावे, त्याबाबत तक्रार करावी. आणि ग्रामीण भागातच ही सुविधा उपलब्ध करून दिली असल्यामुळे तालुका स्तरावर आपणाला येण्याची गरज पडणार नाही. तरी या योजनेचा सर्वांनी पात्र लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
या योजनेमध्ये राज्य सरकारच्या सूचनेनुसार अनेक हे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ही योजना अगदी सुलभ पद्धतीने महिलांना उपलब्ध होईल या पद्धतीचे बदल हे आता नवीन झालेल्या या नियमामध्ये करण्यात आलेले आहे. त्या पद्धतीची घोषणा ही मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आणि तालुका स्तरावर त्या पद्धतीने हे GR आलेले आहेत आणि त्या पद्धतीचं कामकाज हे चालू झालेलं आहे. आपण पाहिलं की कालच तालुका स्तरावर पंचायत समिती, महसूल भवन या सर्वांची बैठक ही इथे संपन्न झालेली आहे आणि बीट वाईज अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण देखील घेण्यात येत आहे. आणि येत्या ह्या 2-3 दिवसामध्ये आपण पाहतोय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अगदी घरोघरी पोहोचवण्याचं काम या प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील महिलांनी खास करून तालुका स्तरावर येण्याची गरज नाही. महसूल भवन असेल किंवा तहसीलदार कार्यालय असेल किंवा तलाठी ऑफिस असेल येथे येण्याची गरज नाही, कारण आपल्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये ग्रामसेवक आणि अंगणवाडी सेविका आपले हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेणार आहेत आणि तिथूनच ही योजना तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. याशिवाय शहरामधील देखील त्या पद्धतीने नियोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे महिलांनी अजिबात संभ्रम न बाळगता आपापल्या ग्रामपंचायतीच्या ठिकाणी ही योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील आज तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी Live Today मराठीच्या माध्यमातून या नियमाच्या बदलानंतर केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today मराठीसाठी नितीन मोरे.